नवरात्रोत्सव म्हटलं की आजच्या तरुणाईचे चित्र डीजेच्या गजरात नाचण्याचं दिसतं. मात्र पारंपरिक संस्कृती जपण्याचं आणि पुढच्या पिढीला प्रेरणा देण्याचं कार्य इचलकरंजी परिसरातील महिला मंडळांकडून सातत्याने केलं जात आहे. गेली वीस वर्ष विनायक सर्वेश्वर दुर्गामाता महिला मंडळ सोलगे मळा आणि कमलपुष्प दुर्गामाता महिला मंडळ कारंडे मळा यांनी पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत घटस्थापनेची परंपरा कायम ठेवली आहे. यावर्षी सोलगेमळातील महिला मंडळाने नव्या उत्साहाने लेझिम पथक तयार करून दुर्गामातेची घटस्थापना केली. शुभांगी प्रधान माळी यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला. नवरात्र दरवर्षीप्रमाणे कुमकुम अर्चना, रात्रजागरण, महाप्रसाद आदी कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात आले. नगरसेविका शुभांगी माळी व रुपाली कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटील वहिनी, डांगे काकू, तरडेकर काकू, हेरवाडे काकू, सुप्रिया चौगले, शीतल पाटील, सोनाली पाटील, लक्ष्मी हेरवाडे, सारिका डांगे, सुजाता डांगे, जयश्री सुर्गे, पाटील मॅडम, आकाताई शिंदे, बदामी काकू, संगीता हग्गे, कांबळे काकू, पवार काकू आदी महिला सक्रियपणे सहभागी झाल्या. दरम्यान कारंडे मळ्यातील कमलपुष्प दुर्गामाता महिला मंडळानेही पारंपरिक पद्धतीने उत्सवाची सुरुवात केली. अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांच्या नेतृत्वाखाली बिराजदार मावशी, काळे मावशी, सरवदे वहिनी, सबनीस वहिनी, हिप्परगी वहिनी, शास्त्री वहिनी आणि इतर महिला मंडळ सदस्यांनी देवीच्या पूजा अर्चना व घटस्थापनेत सहभाग घेतला. सोलगे मळा व कारंडे मळ्यातील महिलांचा हा उत्सव केवळ भक्ती परंपरेला अधोरेखित करणारा नाही आहे, तर नवरात्रीच्या निमित्ताने महिलांच्या संघटित शक्तीचंही दर्शन घडविणारा ठरतो. आधुनिकतेच्या गडबडीत हरवणारी पारंपरिकता या मंडळांनी केवळ जिवंत ठेवलेली नाही, तर समाजाला आदर्शही घालून दिला.